आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखे पासून संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू होणार जोरदार पाऊस. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता या तारखे पासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार पुन्हा एकदा जोरदार पाऊस. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा सुरू होणार जोरदार पाऊस, आणि खास करून ज्या भागात आणखीन पाऊस कोसळला नाही असा मराठवाड्याचा भाग, असा पश्चिम महाराष्ट्राचा भाग, असा मध्य महाराष्ट्र व दक्षिण महाराष्ट्राचा भाग आणि विदर्भातील काही भूभाग, तर अशा भूभागावरती अखेर कोणत्या तारखेपासून सुरू होणार या ठिकाणी जोरदार पाऊस? जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि एकच विनंती करतो की फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो, माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करून घ्या. याच्यामुळं काय होईल की आपल्या येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने मिळत राहील, पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला एक्स्ट्रा ऊर्जा व प्रोत्साहन या ठिकाणी मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की या तारखेपासून आता संपूर्ण राज्यामध्ये सुरू होणार जोरदार ते अति जोरदार पाऊस. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून दुष्काळ पडलेले आमच्या मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भातील काही भागात सुरू होणार या ठिकाणी जोरदार पाऊस. तर चला मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचू उत्तर. आपण जर सध्या बघितलं तर संपूर्ण पावसाचं केंद्र हे मध्य प्रदेशवरती दिसत आहे. याच्यामुळे आपल्याला पूर्व विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये व काही प्रमाणात खानदेशातील जिल्ह्यांमध्ये पाऊस हा या ठिकाणी दिसत आहे. परंतु आजही बघितलं तर बीड असो, लातूर, धाराशिव असो, त्याचबरोबर परभणी, हिंगोली, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये म्हणावा तसा पाऊस नाही. सोलापूर, सांगली, अहिल्यानगर, त्याचबरोबर असणारा या ठिकाणी पुण्याचा कोल्हापूर आणि साताराचा मैदानी प्रदेश इथं सुद्धा पाऊस हा अव्यवस्थित आहे. हीच परिस्थिती पश्चिम विदर्भातील काही जिल्ह्यांची सुद्धा दिसत आहे.
अशा परिस्थितीमध्ये इथला कास्तकार बांधव विचारत होता की अखेर आमच्याकडे कधीपासून पाऊस सुरू होणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, आता आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की सतरा जुलैपासून आता आपल्याकडे पाऊस सुरू होणार आहे. कारण बंगालच्या उपसागरासह केरळपाशी एक अशा पद्धतीची मान्सूनची प्रणाली डेव्हलप होत आहे की ज्याच्यामुळे आता आपल्याला सतरा जुलैपासून ज्या भागात आत्तापर्यंत पाऊस कोसळला नव्हता त्या सर्व भागामध्ये पाऊस जोरदार ते अतिजोरदार कोसळताना दिसणार आहे. म्हणजे आपल्या जमिनीची तहान भागण्याची शक्यता दिसत आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या की हा पाऊस प्रामुख्याने दक्षिण मराठवाड्यामध्ये, दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण विदर्भ व दक्षिण कोकणात कोसळणार आहे. म्हणजे आत्तापर्यंत पाऊस जो होता तो उत्तरेकडून होता, आता हा पाऊस दक्षिणेकडून असणार आहे. खास करून हा जो पाऊस आहे तो सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यासोबतच यवतमाळ आणि त्या नजीकचा असणारा दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे तिथं हा पाऊस अधिक कोसळण्याची शक्यता आहे. म्हणजे सामान्यतः जर बघायला गेले तर ज्या भागामध्ये आत्तापर्यंत पाऊस कोसळला नाही तिथं हा पाऊस कोसळण्याची दाट शक्यता दिसत आहे. तर लक्षात घ्या, सतरा जुलैपासून आता राज्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे आणि आपल्याकडे पाऊस हा मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. तर पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या वेळेला प्रत्येक वेळा आपल्या मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. मला खूप खूप आभार.